MDPA मधील फरार व 3 गुन्ह्यांमध्ये फरार असलेल्या आरोपीस पुणे येथून ताब्यात घेतला आहे. ताब्यात घेतलेला आरोपी अत्यंत घातक स्वभावाचा तसेच समाजकंटकांना जमा करून मारहाण करणे, खुनाचा प्रयत्न, बेकायदेशीर शस्त्र बाळगणे, गंभीर दुखापत करणे, महिलांचा विनयभंग करणे, जबरी चोरी, खंडणी मागणे, दरोडा टाकणे इत्यादी प्रकारचे गुन्हे करीत असून तो प्रत्येक गुन्हा करतेवेळी स्वतःची नवनवीन गँग तयार करीत असून गँगच्या मदतीने गुन्हे करून सार्वजनिक शांतता सुव्यवस्थेस बाधा निर्माण करीत होता. आरोपीवर नाशिकरोड व उपनगर आणि चांदवड पोलीस ठाण्याच्या हद्दीत विविध प्रकारचे 9 गुन्हे दाखल आहेत. नाशिकरोड पोलीस ठाण्यात 5 सप्टेंबर 2024 रोजी गुन्हा दाखल गुन्ह्याचा तपास करीत असताना गुन्हे शोध पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण सूर्यवंशी व पोलीस उपनिरीक्षक संदीप पवार यांना 6 महिन्यांपासून गुन्ह्यातील फरार आरोपी हुसेन फिरोज शेख, सिन्नर फाटा, नाशिकरोड यास अटक करण्यात गुन्हे शोध पथकाला यश आले. नाशिकरोड पोलीस ठाणेकडून आरोपीचा MPDA अंतर्गत प्रस्ताव पोलीस आयुक्त कार्यालयात सादर करण्यात आला. त्या अनुषंगाने पोलीस आयुक्त कार्यालयाकडून MDPA अंतर्गत मध्यवर्ती कारागृहात स्थानबद्ध करण्याबाबत आदेश पोलीस आयुक्तांनी पारित केले होते. स्थानबद्ध इसम यास अटक करून मध्यवर्ती कारागृह नाशिकरोड या ठिकाणी स्थानबद्ध करण्यासाठी सदर इसमाचा शोध घेत असताना सदरचा आरोपी हा वाकड, पिंपरी चिंचवड, पुणे या ठिकाणी असल्याची गुप्त बातमी मिळाल्याने तात्काळ पथकाने पुणे येथे जाऊन संशयित हुसेन फिरोज शेख यास ताब्यात घेतले. याबाबत पोलीस उपनिरीक्षक संदीप पवार यांनी माहिती दिली.
नाशिकरोड पोलीस ठाणे हद्दीतील रेकॉर्डवरील आरोपी नामे हुसेन फिरोज शेख यास गुन्हेगारी प्रवृत्तीपासून प्रतिबंध करण्यासाठी माननीय पोलीस आयुक्त सो यांनी MPDA कायद्याअंतर्गत 1 वर्षासाठी स्थानबद्ध करण्याचे आदेश केले होते. सदर आरोपी हा स्वतःची ओळख लपवून फरार होता. नमूद आरोपीचा कोणताही थांगपत्ता नसताना तांत्रिक व मानवी संसाधनाचा वापर करून नाशिकरोड पोलीस ठाणे गुन्हे शोध पथकातील अंमलदार अधिकारी यांनी त्याला पुणे, पिंपरी चिंचवड येथून ताब्यात घेतले आहे. सदरची कारवाई ही माननीय पोलीस आयुक्त संदीप कर्णिक सर तसेच माननीय पोलीस उपायुक्त परिमंडळ 2 मोनिका राऊत मॅडम तसेच सहाय्यक पोलीस आयुक्त विभाग 3 विभाग 4 श्री सचिन बारी सर यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक गिरी सर व गुन्हे शोध पथकाने यांनी केलेली आहे.
सदर आरोपीवर कोणते कोणते?
सदर आरोपीवर खून, खुनाचा प्रयत्न व खंडणी अशा स्वरूपाचे गंभीर स्वरूपाचे गुन्हे आहेत. तसेच सदर आरोपी हा शरीराविरुद्धच्या 307 आणि 326 अशा दोन गुन्ह्यात देखील फरार होता.
सदरची उल्लेखनीय कामगिरी नाशिकरोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक गिरी यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शोध पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण सूर्यवंशी, पोलीस उपनिरीक्षक संदीप पवार, अविनाश देवरे, विशाल कुंवर, अजय देशमुख, नाना पानसरे आदींनी यशस्वीरित्या पार पडली. NCN न्यूजसाठी जितेंद्र नरवाडे, नाशिकरोड.